श्रीकृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्णा, अरे माझ्या कान्हा, अरे उठलास का? कृष्णा, अरे माझ्या कान्हा, उठ रे आता.
थांब ना ग्रँडमा, फाय मिनिट मोर.
जाऊ दे बाई, तो आपला माझाच कृष्ण चांगला आहे. मी आपली जाते त्याच्याकडच, तोच चांगला आहे बाई मला. जातेच मी.
कोण आहे कृष्णा? मला सोडून त्याच्याकडे निघाली होती.
जाणारच होते मी. चल.
आता उठलोय ना मी, आंघोळ बी केली आहे. आता तरी सांग कृष्ण कोण आहे?
<laughs> सांगते. मी देवबाप्पा श्रीकृष्णाबद्दल बोलत होते. तुला माहित आहे का आज काय आहे ते?
नाही.
आज कृष्णाचा जन्मदिवस आहे.
कसे होते श्रीकृष्ण?
अगदी मनमोहक, केसामध्ये मोरपीस आणि खूप छान होते. त्यांना बघितलं ना की अगदी मन प्रसन्न होतं सगळ्यांचं.
काय करत होते ते?
ते ना तुझ्यासारखे नटखट होते. दूध लोणी खायचे, हंडी फोडून फोडून गायवासरांची मैत्री करायचे, बासरी वाजवायचे आणि त्यांना जवळ घ्यायचे. खूप खूप पराक्रम केलेत त्यांनी. मी तुला ना हळूहळू त्यांच्या गोष्टी सगळं सांगेन हा.
खरंच?
हो.
मला सांग, तू मला का कृष्ण म्हणते?
<laughs> कारण हा बघ माझा कृष्ण. <laughs> प्रत्येक आजीसाठी तिचा नातू बाळकृष्णाचं रूपच असतं.